मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे विथ ऑप्शन चेन बरोबर. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे निफ्टीचा वन डेचा चार्ट पॅटर्न लावला आहे. लावायच्या मागे एक तात्पर्य काय मित्रांनो, की आपण इथे पाहू शकतात की ना मार्केटने शार्प इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी फॉल दिलेला होता आणि ते रिकवर होऊन गेलेलं आहे. पण सगळ्यात चांगली गोष्ट काय, मार्केट आहे ना हायर साईडला सस्टेन करतंय. तर हा एक पॉझिटिव्ह साईन आहे, because जेव्हा ही मार्केट डीप घेतंय तेव्हा मार्केट परत पुलबॅक होऊन वरच्या साईडला जात आहे. हे का होतंय, कारण एस आय पीची बाईंग आता म्युच्युअल फंडमध्ये ना बाईंग येते मित्रांनो, आणि बाईंग खूप वाढलेली, दर महिन्याला त्यांना यामध्ये बाईंग करावी लागते. त्यामुळे मार्केटमध्ये जेव्हाही डीप पाहायला मिळतो तो मार्केट शार्प रिकव्हरी करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं मित्रांनो. ओव्हरऑल व्ह्यू पुढच्या हप्त्याचा कसा राहणार आहे मित्रांनो, हा हाय ब्रेक केल्यानंतर एक अपसाईड पाहायला मिळेल आणि सेल आपल्याला कधी करायचं आहे, हा लो जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला सेल करायचं नाही. जेव्हाही डीप येईल त्या डीपमध्ये आपल्याला जेव्हाही सपोर्टचं क्रिएशन होताना दिसेल तेव्हा आपल्याला त्यामध्ये बाय करायचं आहे. ते कसं आपण पंधरा मिनिटाच्या चार्टमध्ये पाहूयात. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता प्रत्येक टायमाला सेलिंग येते, एक सपोर्ट क्रिएशन होतं, मार्केटवर जातं. लास्ट फ्रायडेला पण तेच झालं, सपोर्ट क्रिएट केला आणि वरती गेला. मग आपल्याला सपोर्ट क्रिएशन व्हायचा वेट करायचा की तिथून प्राइस रिॲक्शन देऊ शकते. आणि तुम्ही कधी एक नोटीस केलं तर या ठिकाणी आपल्याला आहे ना एक ट्रेंड लाईन सुद्धा दिसते. आता ट्रेंड लाईनचा ज्यांनीही व्हिडिओ पाहिला असेल तर त्या सर्वांना माहिती आहे की आपण ही ट्रेंड लाईनला कशा प्रकारे trade करू शकतो. तर या प्रकारची आपल्याला इथे एक ट्रेंड लाईन सुद्धा दिसते मित्रांनो. आणि जोपर्यंत ह्या ट्रेंड लाईनला ब्रेक करत नाही तोपर्यंत आपण या ट्रेंड लाईन जवळ बाईंग करू शकतो. आता मार्केट कधी साईडवेज ओपन झालं तर जोपर्यंत ही रेंज आहे शुक्रवारची शेवटची, जिथे मार्केट फुल ऑन साईडवेज आहे तिला आखून घ्यायचा, त्यामध्ये कधी ओपन झालं तर रेंज ब्रेक होण्याचा वेट करायचा. वरती कधी मार्केट ओपन झालं आणि ह्या रेंजला टेस्ट करून इथे सपोर्ट क्रिएट करून वरती जायला लागला तर इथेही आपण एक बाईंग करू शकतो. आणि ह्या ट्रेंड लाईनच्या आसपासही कुठे मार्केट ओपन झालं तर इथूनही आपल्याला एक बाईंग पाहायला मिळू शकते. तेवीस हजार दोनशेच्या खाली जोपर्यंत मार्केट जात नाही तोपर्यंत आपल्याला इथे सेलिंग करायची नाहीये मित्रांनो. आता ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते आपण पाहून घेऊयात. मित्रांनो, इथे निफ्टीची नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि आता कधी तुम्ही इथे पाहिलं तर तेवीस हजार पाचशे वर आपल्याला नेक्स्ट रजिस्ट्रन पाहायला मिळतंय. पण एक लक्षात ठेवायचं, चेंजिंग वायमधनं कॉलवाले या ठिकाणून गेले नाही का पुटवाले गेलेले नाही, का गेलं नाही आहे याच्या मागचं मोठं रिझन आहे, कारण तीन दिवस सुट्ट्या आहे ना मित्रांनो, शनिवार, रविवार आणि सोमवार. मंगळवारी जेव्हाही मार्केट ओपन होईल तर या ठिकाणी ऑप्शन डीकेचा फायदा ते घेतील. म्हणून पहिल्या पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला कोणताही trade करायचा आणि ऑप्शन डीके होईल मित्रांनो तीन दिवसाचं. कधी तुम्ही इमिजिएटली कधी कोणतंही ऑप्शन बाय केलं, मार्केट तुमच्या साईडला आपण जायला टाइम कधी घेतला तर या ठिकाणी तुम्हाला लॉस होणार आहे. म्हणून आपल्याला वेट करायचं आहे, आपली थर्टी मिनिटाची स्ट्रॅटर्जी या ठिकाणी फॉलो करायची आहे. आणि कधी तुम्ही बाय चान्स घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला लवकर एक्झिट व्हायचं आहे, कारण ऑप्शन डीके तीन दिवसाचं होईल. मार्केट कधी ओपन झाला साईडवेज झाला तर फार उत्तम आहे, because साईडवेजची जेव्हा ते ब्रेक करेल तोपर्यंत हे ऑप्शन डीके आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून कोणीही पोझिशनमधनं निघालं नाहीये. निफ्टीने अजून हाय लावलेला आहे, लाईफ टाईम हाय, तरीही कोणी या ठिकाणून निघालं नाहीये.
पहिलं रजिस्टन्स काय तेवीस हजार पाचशे, त्यानंतर आपल्याला मोठं रजिस्टन्स तेवीस हजार सहाशे आणि तेवीस हजार सातशेवर पाहायला मिळतोय. स्ट्रॉंग सपोर्ट मित्रांनो तेवीस हजार चारशे, म्हणजे ही एक प्रकारची बाईंग तिथे होऊ शकते. त्यानंतर तेवीस हजार तीनशेवर सुद्धा एक बाईंग होऊ शकते. तर हे लक्षात ठेवायचं आहे, तेवीस हजार पाचशेच्या वर आहे तर आपण बाईंग पोझिशन बनवू शकतो. तेवीस हजार पाचशेच्या खाली आहे तर चारशेच्या सपोर्टवर आपल्याला बाईंग करायची. ओव्हरऑल मार्केट पॉझिटिव्ह आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण बँक निफ्टीला पाहून घेऊया. मित्रांनो, इथे सिमिलर बँक निफ्टीचा वन डेचा चार्ट पॅटर्न लावलेला आणि तुम्ही पाहू शकतात मार्केट एक पर्टिक्युलर रेंजमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि इथे ही शुक्रवारची कॅन्डल एक डोजी कॅन्डल सारखी बनलेली आहे, तिच्यात बॉडी ॲक्च्युली खूप मायनर आहे पण हायर प्राइस पॉईंटला ती सस्टेन करते. मग इथून कधी ब्रेक केलं ना तर आपल्याला चार तारखेचा जो हाय होता त्याचं एक पहिलं टार्गेट पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर वरचे टार्गेट पुढच्या वीकसाठी. प्राइस हायर रेंजला सस्टेन करते, याच्या मागचं लॉजिक काय की तिथे सेलर प्रेशर करताय पण बाईंग हॅपनिंग होते. बायर इथे स्ट्रॉंग आहे म्हणून बायर वरच्या साईडला प्राइसला तिथे सस्टेन करताय. आपल्याला मेजर सेल ऑफ कुठे पाहायला मिळणार नाही जोपर्यंत एकोणपन्नास हजार पाचशेचा लो या ठिकाणी ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे एक सेल ऑफ पाहायला मिळणार नाही की तो सेल ऑफ तुम्हाला साधारण एकोणपन्नास हजारपर्यंत घेऊ शकतो, म्हणजे पाचशे पॉईंटचा सेल ऑफ तुम्ही तिथे पाहू शकता. आणि हा लो कधी ब्रेक झाला मित्रांनो तर इथून एक मोठा फॉल आपण पाहू शकतो. पण प्राइस भरपूर वरती आणि वरच्या दिशेला जाते म्हणून आपल्याला डीपमध्ये बाय करायचं आहे जोपर्यंत हा लो सेफ आहे तो. आता कधी शुक्रवारी पाहिलं असेल मित्रांनो, मार्केट ओपन झालं, खाली आलं, सपोर्ट क्रिएशन केला. कुठून केला की प्रिव्हियस दिवसाचा तिथे सपोर्ट होता तिथूनच मार्केट वरच्या साईडला गेला. तर मग मोटा मोठी आपल्याला ही एक रेंज पाहायला मिळते, त्या रेंजला आखून घ्यायचं. ह्या रेंजमध्ये कधी इथे मार्केट ओपन झालं तर ह्या रेंजमध्येच राहू शकतं मार्केट, जोपर्यंत रेंज ब्रेक करत नाही तोपर्यंत मोठा trade आपल्याला इथे मिळणार नाही. कधी गॅप अप ओपन झालं रेंजच्या बाहेर तर वेट करायचं, रेंजला टेस्ट केल्यानंतर तो काही सपोर्ट घेऊन वर जातोय का. गॅप डाऊन पण ओपन झालं तर आपल्याला पहिलं टार्गेट ह्या रेंजचा लोचा पॉईंटचा मिळू शकतं. आता आपण ऑप्शन चेनला पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे नेक्स्ट वीकची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि ऑप्शन चेन कधी तुम्ही इथे नीट पाहिली तर पन्नास हजार ऑलमोस्ट इथे मार्केट क्लोज झालेलं आहे. त्याच ठिकाणी ना कॉल आणि पुट साईडला सिमिलर ओ I buildup झालेला आहे. का बिल्डअप झालेला आहे? कारण लोकांनी स्ट्रॅडल बनवून गेलेले, म्हणजे कॉल पण विकलेला आहे आणि पुट पण विकलेला आहे, की त्यांना असं वाटतंय की मंगळवारी मार्केट ओपन झाला ते ऑप्शन डी के यामधनं करून जातील. मार्केट थोडं अडीचशे पॉईंट वरती किंवा अडीचशे पॉईंट खालीही ओपन झाला तरी यांना इथे काही प्रॉब्लेम होणार नाही. या प्रकारच्या यांनी पोझिशन बनवलेल्या आहेत मित्रांनो. पण कधी आता पन्नास हजारच्या वरती मार्केट गेलं तर पहिलं रजिस्टन्स पन्नास हजार पाचशेवर आहे आणि त्यानंतर एक्कावन्न हजारपर्यंत मार्केट जाऊ शकतं. हे वीकचे टार्गेट आहे मित्रांनो. आणि सपोर्ट पाहिला तर एकोणपन्नास हजार वर आहे आणि त्यानंतर एकोणपन्नासवर आहे.
पाचशेवर.
तर हे वरती कधी निघाला तर हजार पॉईंटची विंडो ओपन आहे, खाली कधी निघाला तरी सुद्धा हजार पॉईंटची विंडो बँक निफ्टीसाठी ओपन आहे आणि bank nifty पन्नास हजारच्या क्रुशल लेवलवर आहे. तिथे ते कसं रिॲक्ट करतं हे आपल्याला मंगळवारी पाहायला मिळेल आणि मंगळवारी फिन निफ्टीची पण एक्सपायरी, तर bank nifty थोडी व्होलोटाईल राहण्याची शक्यता आहे. आणि याची काही अपडेट असेल तर आपण Telegram चॅनलला देतच असतो, लेवलही देत असतो, त्यांनाही जॉईन व्हायचं असेल ते तिथे जॉईन होऊ शकता. पण तिथे लक्षात ठेवायचं, तिथे कोणताही कॉल आणि पुट आपण देत नाही मित्रांनो, तिथे फक्त प्राईस ॲक्शन लेवल आपण सांगत असतो. आणि कधी तुम्हाला मार्केट अनालिसिसचा व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच प्रकारच्या युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सुद्धा तुम्ही इथे सबस्क्राईब करू शकतात. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.